नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात? मस्त ना मैत्रिणी? मी पण छान आहे. तर चला आज आपण टिफिनसाठी मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही बोलाल मस्त काही कोणी खात नाही, पण नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. एकदा न खाणारे पण खातील आणि खाणारे तर डबल खातील. नक्कीच करून बघा. व्हिडिओ कुठून बघत आहात नक्कीच कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी कोण आपल्या चॅनलवर असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. कसंही मैत्रिणींनो, भाज्या या सगळ्या खाल्ल्या गेल्या पाहिजे. ज्या खात नसतील सरळ पराठे बनवायचे आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायचे. छानशी चटणी बनवायची. कोणत्याही भाज्या असू दे, फळभाज्या असू दे, पालेभाज्या असू दे, सगळ्या किसायच्या आणि वेगवेगळ्या पिठांमध्ये मिक्स करायच्या. सगळ्याच भाज्या मुलं खाल्ल्या जातात. नक्की करून बघा तुम्ही, कोणती पण भाजी असू दे. तर आज मी छानशी अशी दोडका असतो ना त्याची भाजी बनवणार आहे मैत्रीण. तुम्ही बोलाल दोडकं कोण खातं, पण नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, आवडेल तुम्हाला. तेल टाकून घेतलेले, अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं तेलामध्ये. दोन कांदे घेतलेले, कांदा छानसा बारीक चिरायचा. कांदा बारीक चिरायचा, भाजीमध्ये दिसला ना बरोबर नाही दिसत तो. सुकी असू दे, पातळ असू दे, टोमॅटो दिसला तरीही चालेल, पण कांदा एकदम बारीक चिरायचा. कशामध्ये पण टाकताना बिलकुल दिसला नाही पाहिजे कांदा. कांदा टाकून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो थोडा मोठा चिरून घेतला आहे मी. मीठ टाकून घेतलेलं आहे. छानसा कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि दोडका असतो ना त्याची पूर्ण वरची साल हिरवी असते ती पूर्ण काढून घ्यायची मैत्रिणी. छानसे तुकडे, छोटे छोटे असे तुकडे करायचे, म्हणजे पटकन शिजल्या जातात. आणि सुकी भाजी छान लागते, रस्स्यावाली नाही करायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रस्स्यावाली बनवू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकून किंवा वाटप करून. पण मी टिफिनसाठी बनवत आहे, सुकी बनवत आहे. छान झालेली मैत्रिणी. चल म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना शेअर करूया हा व्हिडिओ. कांदा टोमॅटो छानसा परतून झालेला आहे. त्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याचा तुम्ही ग्रेव्हीवाले बनवा, सुक्या भाज्या बनवा, नक्कीच वापर करा. किंवा अगदीच मुलं काढून टाकत असेल तर सरळ मसाल्यामध्ये वाटून घ्यायचं, बिलकुल काढूनच टाकणार नाहीत. मग आपण पण छानशी आयडिया करायची. इथे बघा मी मस्त असा दोडक्याची पूर्ण साल काढून घेतली, छोटे छोटे छानसे तुकडे करून घेतलेले, बिलकुल वाटत नाही दोडका आहे म्हणून. आणि फळभाज्या म्हणा, पालेभाज्या म्हणा, बनवायच्या अगोदरच म्हणजे आपण आपण काय करतो, धुतो आणि नंतर भाज्या चिरतो. बिलकुल तसं नाही करायचं. अगोदर हे करून घ्यायच्या, नंतर धुवायच्या भाज्या, नंतर चिरायच्या मैत्रिणींनो.
अगोदर चिरून घेतात आणि नंतर धुतात, बिलकुल तसं, कारण त्याच्यामधले सगळे जीवनसत्व निघून जातात. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतली. याच्यामध्ये तुम्ही ना मैत्रिणी याची टेस्ट वाढवण्यासाठी वेगवेगळे मसाल्यांचा वापर करू शकता. इथे गरम मसाला टाकू शकता, पावभाजी मसाला, सांबार मसाला, तुम्ही कशातही कोणता मसाला टाकला ना छान भाज्या होतात. त्यानंतर मूगडाळ टाकलेली मी, मूगडाळ अगोदर भिजत टाकलेली, कारण दोडका असतो ना लगेच शिजल्या जातो, कोवळे कोवळे होते. आणि वेलीवरच्या पण भाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे मैत्रिणी पावसाळ्यात. आता पावसाळ्यामध्ये बघा गिलका, दोडका, भोपळा, डांगर भरपूर अशा. आणि आमच्याकडे ना करटुले पण येतात नाशिककडे. तुमच्याकडे काय बोलतात त्याला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच मला सांगा, मी बनवून दाखवेल तुम्हाला. इथे आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतला. हिरव्या मसाल्यात पण बनवू शकता, हिरव्या मिरचीमध्ये ही रेसिपी, पण लाल मसाल्यामध्ये छान लागते. मला लाल मसाल्यामध्ये आवडते. एक चमचा मी आमचा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करा प्लीज मैत्रिणींनो. आपल्या व्हिडिओला लाईक शेअर पण करा आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना प्लीज मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि thank you सगळ्यांना. खरंच मैत्रिणी तुम्ही खूप छान मला असा सपोर्ट करतायत, खूप छान म्हणजे चांगल्या अशा कॉमेंट, एक पण मला निगेटिव्ह अशी बिलकुल कोणाचीच कॉमेंट नसते. सगळ्या मैत्रिणी मला छान छान म्हणजे तुमच्या छान रेसिपीज असतात, साध्या सिंपल रेसिपीज असतात, म्हणजे आपण पटकन बनवू शकतो. कसं आपण वेगवेगळ्या भागातून हे व्हिडिओ बघत असतो आणि आपल्याकडे वेगळी पद्धत असते, तुमच्याकडे वेगळी पद्धत असते, तर आपण त्या पद्धतीने बनवलं तर आपल्याला थोडीशी वेगळी टेस्ट लागते, तर आपण नक्कीच बनवून बघतो ती रेसिपी. हां चला बाबा यांनी काहीतरी वेगळं दाखवलं तर आपण ते पण बनवून बघू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक पूर्ण म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कळतं आपण काय काय टाकलं याच्यामध्ये. माझ्या साध्या सिंपल तुम्ही झटपट बनवू शकता आणि आपल्या घरामध्ये जे असतं त्याच रे त्याच्यामध्येच मी माझ्या रेसिपी बनवते. तर आता एक मिनटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. दोडका लगेच शिजतो वाफेवरती, कोवळे होते एकदम. तर झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनटासाठी, मस्त वाफेवर शिजून घ्यायचा. मुगाची डाळ पण आपली भिजलेली होती मैत्रिणींनो. तुम्हाला माझ्या रेसिपी कोणत्या बघायला आवडतील नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब. बाय मैत्रिणींनो.